पुण्यात अजित पवार यांची महत्त्वपूर्ण बैठक. पुण्यातील महापालिका निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याकडे लक्ष. पुण्यातील अजित पवार, रोहित पवार, अमोल कोल्हे यांची महत्त्वाची बैठक. बैठकीमध्ये प्राथमिक चर्चा, अमोल कोल्हे यांनी दिली माहिती. पुण्यामध्ये अजित पवारांच्या बंगल्याजवळ वेगाने जाणाऱ्या गाडीमध्ये रविकांत वरपे, रोहित पवार यांचा समावेश. नक्की यामध्ये काय आहे हे लवकरच होणार खुलासा. दादर स्थानकावर प्लॅटफॉर्मवर पडलेल्या व्यक्तीचा वाचला जीव. व्यक्तीला बाहेर येण्यासाठी मदत करत सतेज पाटील यांनी केली विचारपूस. मनसेतनं बाहेर पडलेले प्रकाश महाजन आज शिवसेनेमध्ये करणार जाहीर प्रवेश. दुपारी पक्षप्रवेश करणार अशी माहिती. छत्रपती संभाजीनगर येथे ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रचाराला आजपासून सुरुवात. संध्याकाळी सहा वाजता आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होणार रॅली. मनसे आणि शिवसेना यांच्यात जागेंचा तिढा कायम. शिवडीमध्ये दोन जागांपैकी ठाकरे शिवसेनेला एक आणि मनसेला एक जागा देण्याचा निर्धार. भिवंडी निजामपूर पालिका निवडणुकीसाठी स्वबळावर लढण्याचा निर्णय. नव्वद जागांवर उमेदवारांची चाचपणी अंतिम टप्प्यात. वसईमध्ये मविआ कार्यकर्त्यांबाबत भाजप कार्यकर्ते नाराज. महाविकास आघाडीतून आलेल्यांना तिकीट देऊ नका अशी रवींद्र चव्हाण यांच्याकडे कार्यकर्त्यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनसे ठाकरे शिवसेना युतीनंतर जल्लोष. मनसे कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून पेढे वाटून केला आनंद व्यक्त.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.